दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा मातेचा डोंगर हिरवा हिरवा गार, रात्रंदिन वाहे तिथं थंड थंड वार. दुर्गा मातेचा डोंगर हिरवा हिरवा गार, रात्रंदिन वाहे तिथं थंड थंड वार. यारे सारे मिळून सारे जाऊ मार्ग काढीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. लाल लाल साडी तिची लाल लाल चोळी, जगत जननी माझी शोभे साधी भोळी. लाल लाल साडी तिची लाल लाल चोळी, जगत जननी माझी शोभे साधी भोळी. तिच्या कंठी शोभे हार रत्न जडित. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. नवरात्रीत नऊ दिवस तिचा मान, लाखो भक्त जाती तिचे गाती गुणगान. नवरात्रीत नऊ दिवस तिचा मान, लाखो भक्त जाती तिचे गाती गुणगान. कृपा प्राप्तीसाठी जाती भक्त घाम गाळीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. पायी पायी जाती सारे दर्शनासाठी, खण नारळानी सारे भरती गओटी.
पायी पायी जाती सारे दर्शनासाठी, खणा नारळानी सारे भरती गहोटी. जवळ घेई माता देई खूप झोळीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत.